स्टार्टिंग रेंज होती ना 2.5 इंचाच्या मूर्तीची, 450 ते पासून ते 4000 पर्यंत मूर्ती तुम्हाला 9 इंचापर्यंत मिळणार आहे. त्यासाठी अंदर देतोय तर या प्रकारे हा ग्लो होणार आहे. बाहेर दोन्ही लावा लॅम्प आहे जो USB आणि वास्तूच्या रिलेटेड जायलो जॉईंट बनवलेला आहे. डान्सिंग फ्लेम लोटस आहे. या प्रकारे ही ज्योत अशी हलत राहणार इथे. येस, हा क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज कोणत्याही दिशेला तुम्ही 100 रुपयाची प्राइस मॅडम.
नाही नाही, 100.
एक कोणत्याही नाईट लॅम्प, स्टडी लॅम्प आणि इमर्जन्सी लॅम्प म्हणून. हा वॉटर मॅजिक फाउंटन आहे, ह्याच्यामध्ये इनबिल्ट वॉटर आहे.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आपण स्वतःसाठी घेऊ शकतो आणि तसंच गिफ्ट देण्यासाठी घेऊ शकतो अशा सुंदर वस्तूंचं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आज आपण आलेलो आहोत ब्रह्मांड कलेक्शनमध्ये. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, राजाराम साबनाथ गोसावी ब्रह्मांड कलेक्शनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज माझ्या स्टॉल्सवरती तुम्हाला असे असंख्य व्हरायटीचे गॅजेटस, सोलार प्रोडक्ट आणि देवतांचे मूर्त्या कलेक्शन्स आणि गिफ्टिंग प्रोडक्ट्स पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी सुरुवात करतो इथे. तुम्ही इथे पाहू शकता की स्वामी समर्थांचा चेहऱ्याचा वॉल पीस आहे, एकदम सुरेख फायबरमध्ये बनवलेला आणि ग्लॉसी रूप आहे, जे पाहता क्षणीच तुम्हाला आवडणार.
काय प्राइस आहे याची?
ह्याची मॅडम 9 इंच साईज आहे आणि 1500 रुपयाची प्राइस आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला वटवृक्ष पण इथे दिलेलं आहे, एकदम प्रॉपर आणि खोडवरती दत्तगुरु महाराज कोरलेले आहेत. 5 इंचाची मूर्ती तुम्हाला याच्यासोबत विथ स्किन कलर याच्यामध्ये आणि ॲडव्हान्स मूर्ती फिनिशिंगमध्ये देते. हा पूर्ण तुम्हाला सेट आहे ना 3500 रुपयाला मिळणार त्या मूर्तीसोबत.
हे बाजूचं काय आहे?
बाजूला फायर दोन्ही लावा लॅम्प आहे जो USB आणि बॅटरीवरती पण ऑपरेट होऊ शकतो. दोन्ही ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. लावा लॅम्प, फायर दोन्ही हे पण तुम्हाला गिफ्टिंगसाठी म्हणजे एकदम ॲक्युरेट तुम्हाला अग्नी पेटतोय तसं ते दाखवलेलं आहे. हा आता हा जो प्रोडक्ट आहे तो customise moon glow photo day night memory lamp आहे. हा प्रोडक्ट तुम्हाला बनवायचा असेल तर मला फक्त फोटो पाठवायचे, 4 दिवसामध्ये तुम्हाला घरपोच मिळणार. आणि हा जरी खाली पडला कस्टमर, हा जरी खाली पडला तरी फुटणार नाही, त्याची गॅरंटी आहे पूर्णपणे.
अच्छा, कस्टमाइज करून देत.
हा एक वास्तूच्या रिलेटेड जायलो जॉईंट बनवलेला आहे. हा तुम्ही घरामध्ये ठेवू शकता आणि अधांतरी असा हा मेडिटेशनसाठी तुम्हाला खूप त्याचा लाभदायक आहे. पवनपुत्र हनुमान यांची मूर्ती इथे तुम्हाला दिसते, एकदम व्यवस्थित विशिष्ट प्रकारे ह्याचं रूप बनवलेलं आहे आणि मॅटमध्ये पूर्णपणे आणि पॅटर्नमध्ये पण.
या समया
रिव्हॉल्विंग 4 स्टेप समय आहे, Make In India, durability चांगली आहे, रिपेरेबल आहे. 4 स्टेपची समय तुम्हाला 1100 रुपयाची प्राइस आहे. आणि हा जो तुम्हाला दिसतो ना ॲस्ट्रॉनॉट, हा एक ॲडव्हान्स ॲस्ट्रॉनॉट आहे. ह्याच्यामध्ये ब्लूटूथ टेक्नॉलॉजी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला स्टार्स, गॅलेक्सी, कलर चेंज, चंद्र पण दिसणार आणि स्काय सुद्धा दिसणार. ह्याच्यामध्ये एकदम नवीन मॉडेल आलेला आहे.
हो का?
हा मार्केटमध्ये उपलब्ध नाही, तुम्हाला माझ्याकडे मिळणार आहे फक्त 1500 रुपयामध्ये पूर्णपणे.
पूर्ण इंडियन आहे हे.
स्वामी समर्थांची 7 इंचापासून ते 9 इंचाच्या मूर्त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतात आहेत. आणि ह्याची प्राइस रेंज माझी जी स्टार्टिंग रेंज होती ना 2.5 इंचाच्या मूर्तीची, 450 ते पासून ते 4000 पर्यंत मूर्ती तुम्हाला 9 इंचापर्यंत मिळणार आहे. वटवृक्ष माझ्याकडे तुम्हाला 17 इंच, 16 इंच, 8 इंच, 6 इंच, 12 इंच या रेंजमध्ये तुम्हाला मिळणार. त्याची प्राइस रेंज स्टार्ट होते 1200 ते 4000 रुपये.
गणपती बाप्पा आणि महालक्ष्मीच्या मूर्त्या पण तुम्ही बघा, डिटेलिंग एकदम प्रॉपर आहे. माझ्या सगळ्या मूर्त्याचं डिटेलिंग तुम्हाला पाहायला मिळणार ते कॅमेऱ्यामध्ये.
हे काय आहे लोटस सारखं?
हा सेलवरती ऑपरेट होतो आणि डान्सिंग फ्लेम लोटस आहे हा.
अच्छा, दिवा आहे का?
या प्रकारे ही ज्योत अशी हलत राहणार इथे, म्हणजे तो पूर्णपणे तुम्हाला दिसणार की दिवा पेटतो आहे.
अच्छा, काय प्राइस आहे त्याची?
त्याची 200 रुपये प्राइस आहे.
200.
हा एक सोलारवरती क्रिस्टल लोटस फिरणार आहे, जो वास्तूसाठी तुम्हाला इथे गिफ्टिंग देण्यासाठी खूप चांगला पर्याय.
अच्छा, असा मूव्ह होतो.
येस, हा क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज कोणत्याही दिशेला तुम्ही मूव्ह करू शकता. सेल आणि सोलारवरती ऑपरेट होणार हा.
अच्छा, सोलार वरती पण
येस, सोलारवरती पण ऑपरेट होणार. परत तुम्हाला इथे या साईडला गजलक्ष्मी दिसतात आहेत. त्या गजलक्ष्मीमध्ये ही व्हाईट गोल्ड असा पॅटर्न आहे, सिल्वरमध्ये येणार तुम्हाला आणि फुल ग्लो गोल्डमध्ये येणार. आणि त्याच्यापेक्षाही ॲडव्हान्स तुम्हाला एक गजलक्ष्मी मी दाखवतोय, जी ह्याचा फिनिशिंग रेझिनमध्ये पूर्णपणे प्लेटिंग जाणार नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला गाय मुख दिसतंय, शंख दिसतंय, कासव दिसतंय, या शुभ चिन्ह आहे.
सगळी शुभचिन्ह आहेत.
कुबेर आहे, लक्ष्मी माता आहे, गणपती आहे, हरिण आहे, नर नारी, पूर्णपणे शुभ चिन्ह दिलेली गजलक्ष्मी आमच्याकडे उपलब्ध आहे. साईज याची 3 इंच आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला कलश सुद्धा इथे आम्ही शुभचिन्ह असले देणार आहोत.
या फ्रेम
या पेटी फ्रेम्स आहेत ज्या तुम्हाला गिफ्टिंगसाठी किंवा तुम्ही देवारामध्ये ठेवू शकता. आणि मूर्त्यांमध्ये अजून एक मी मूर्ती आणलेली आहे, जी तुम्ही कारमध्ये स्वामी समर्थांची अशी मूर्ती कधीच पाहिली नसणार, जी माझ्याकडे पॅटर्न रजिस्टर्सवाली मूर्ती आहे. ह्याचं पण डिटेलिंग एकदम प्रॉपर केलं आहे, कलरिंग स्किनमध्ये पूर्णपणे, आणि बाजूला मेहरपने त्याचा अजून लुक खूप चांगला होतो.
सुंदर गोलकी वाटते अगदी.
येस, एकदम परफेक्ट. ही मूर्ती
या फोटो फ्रेम काय प्राइस रेंजने चालू होतात?
750 ते 800 रुपयाची रेंज आहे ह्याची पूर्णपणे. तशी तुम्हाला ही मूर्ती 750 मध्ये येणार आहे, ही तुम्हाला 750 मध्ये येणार, ही 800 मध्ये येणार आहे.
अच्छा, वेगवेगळ्या प्राइस रेंज आहे. हे काय आहे? शोपीस आहे का हे?
हे पण शोपीस आहे, मुरली बासरी. आणि याच्यामध्ये पण एक खासियत आहे की तुम्हाला मार्केटमध्ये हे मेटल नाही मिळणार, प्लास्टिक मिळणार. माझ्याकडे मेटल आहे, पण अजून एक याच्यामध्ये राधाकृष्ण पण तुम्हाला इथे एम्बोसिंग करून दिसतात आहे, जे तुम्हाला कुठेही मिळणार.
हा, आणि हे व्हाईट काय आहे? मेटलच आहे? हे स्टोन आहे.
हे स्टोन आहे पूर्णपणे, स्टोन आहे.
अच्छा, काय प्राइस आहे याची?
याची 1100 रुपये प्राइस आहे.
1100 रुपये. सुंदर सुंदर अशा ह्या फोटो फ्रेम आहेत, खूप सुंदर आहेत. आणि हे काय वॉल हँगिंग आहे का हे?
हे स्वामी समर्थांचे संदेशपट्टी वॉल पीस आहेत, जे माझ्याकडे वेगवेगळ्या कस्टमाइजमध्ये आहेत.
हा, अच्छा,
जे याच्यामध्ये तुम्हाला ते ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, आम्ही या वास्तूमध्ये, ही वास्तू स्वामींची आहे, आम्ही स्वामींच्या वास्तूत राहतो, या प्रकारे येस येस संदेशपट्टी दिलेली.
स्वामींचे आम्ही या वेगवेगळे संदेश आहेत त्याच्यामध्ये. याची प्राइस रेंज काय चालू होते?
याची प्राइस रेंज चालू होते इथून 250 पासून. 250 आहे, ही 100 आहे, ही 500 रुपये आहे, ही 600 रुपये आहे आणि ही 400 रुपये आहे.
अच्छा, खूप सुंदर आहेत,
सरस्वतीची पण एक फ्रेम आहे, जी तुम्हाला इथे 300 रुपयामध्ये मिळणार. खूप चांगलं वुडन वापरलं आणि पेंटिंग असं खूप चांगलं टिकाऊ आहे याच्यामध्ये.
सुंदर लिहिलेलं आहे. हे काय आहे? पांडुरंग वॉलपीसच आहे.
हे सेम आहे वॉलपीस, येस येस सेम सेम तसंच दिलेलं आहे.
अच्छा, सुंदर आहे. या फोटो फ्रेमच आहेत ना?
येस, या 3D पेटी फ्रेम्स आहेत या, म्हणजे 3D cutout केलेलं आहे पूर्णपणे आणि याचं प्लेटिंग वगैरे काही जाणार नाही.
अच्छा, 3D आहे. अच्छा,
हे पण गिफ्टिंग देण्यासाठी तुम्ही चांगला उत्तम पर्याय.
सुंदर आहे.
माझ्याकडे मिनी सीलर्स पण अवेलेबल आहे, चार्जेबल आहे पूर्णपणे. तुमचं कोणतंही प्लास्टिकचं पॅकेट इझिली तुम्ही सील करू शकता आणि कट करू शकता. फ्रीज मॅग्नेट्स माझ्याकडे ॲक्रेलिक्समध्ये उपलब्ध आहे. सकाळी 100 रुपयाची प्राइस मॅडम, एक कोणताही पीस घ्या तुम्ही.
काय प्राइस रेंज आहे फ्रीज मॅग्नेट? 100 रुपये. रिटर्न गिफ्टसाठी बेस्ट ऑप्शन आहे हा, वाण देण्यासाठी पण.
खूप आणि वाण देण्यासाठी पण हे खूप चांगलं आहे आणि ॲक्रेलिकसाठी जो ग्लो आहे याच्यावरती कोटिंग काढल्यानंतर अजून हे चमकणार पूर्णपणे, ट्रान्सपरंट कोटिंग दिलेलं आहे. डिजिटल मंत्र काउंटर मशीन पण ह्याच्यामध्ये विथ कंपास दिलेला आहे पूर्णपणे. आपण जेव्हा मंत्र जप करतो, याची 350 रुपीज प्राइस आहे.
काय प्राइस आहे त्याची? अच्छा.
इलेक्ट्रिक पॉवर सेवर आहे. तुमचं जर लाईट बिल वाढत असेल ना तर हा पॉवर फॅक्टरवरती चालतो. फक्त तुम्हाला 24 तास ऑन ठेवायचा, तुमचं निश्चित 15% तरी वीज बिल ह्याची गॅरंटी बचत होणार आहे. हे मंत्र मशीन्स आम्ही नवीन लॉन्च केलं आहे या रविवारीच. ह्याची एकदम उत्तम क्वालिटी आहे. ह्याच्यामध्ये 24 मंत्र पूर्णपणे लिस्टिंग प्रमाणे दिलेले आहेत. स्वामी समर्थांचे पूर्ण 8 मंत्र आहेत, विथ तारक मंत्र पूर्ण आहे. आणि हे टेबल टॉप मंत्र मशीन आहे, तुम्ही मोबाईल होल्ड करू शकता, पूर्णपणे चार्ज करू शकता. एकदा चार्ज केल्याच्या नंतर हे 10 ते 12 तास चालणार आणि ह्याला लाईट्स इफेक्ट पण दिलेला आहे.
वाव, मस्त, सुंदर. हे लायटर आहेत ना?
हे USB gas lighter आहे. माचीसचं काम पूर्णपणे बंद होणार. तुमचं गॅस, समई, निरंजन, दिवा, अगरबत्ती, कॅन्डल्स चार्जिंग करा आणि पुन्हा पुन्हा वापरा, खराब काही होणार नाही, कारण याची ड्युरेबिलिटी चांगली आहे आणि सी टाईपने तुम्ही चार्जिंग करू शकता.
हे काय आहे?
ही प्लेट पण ती आहे मॅडम, तुम्हाला प्लेटवरती फक्त पंती ठेवायची आहे.
हा, अच्छा, प्लेटवर ठेवायची.
येस येस येस. आता समजा ही तुमची स्टीलची प्लेट आहे, ही हा कॉईन आहे किंवा स्टीलची प्लेट आहे, हे स्टीलचं मटेरियल, फक्त ह्याच्यावरती तुम्हाला ठेवलं की ही पंती अशी ग्लो होणार आहे.
हा, बरोबर बरोबर, चालू होते.
येस, ह्याच्यामध्ये ड्युरासेलच्या 2 सेल आहेत, फक्त मेटलला टच झालं की पेटणार.
वाव,
ह्याचा बॅकअप टाइम पण 30 ते 40 तास आहे.
छान.
मेक इन महाराष्ट्र पूर्णपणे प्रोडक्ट आहे.
सगळं नो चायना ना?
येस, आता हे समोर तुम्हाला दिसतात हे सोलार निरंजन आहेत. मेक इन महाराष्ट्र प्रोडक्ट आहे. 1 वर्ष वॉरंटी आहे, 3 वर्ष लाईफ आहे. हे स्टील मॉडेल आहे, हे सिल्वर कोटेड आहे, हे पण सिल्वर कोटेड आहे. ही सिल्वर कोटेड समय दिलेली आहे. बॅकअप टाइम ह्याला 15 ते 20 तास आहे. एकदा चार्जिंग करा, मोबाईलच्या चार्जने पण तुम्ही चार्ज करू शकता.
हे काय आहे? हे ऍपल शेपमध्ये?
ही सोलार कॅन्डल आहे मॅडम, डान्सिंग फ्लेम कॅन्डल.
अच्छा, कॅन्डल आहे.
येस,
ओके, अशा सुंदर मूर्ती आहेत.
या तुम्हाला सगळ्या देवतांच्या मूर्त्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार. आणि स्पेशल छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्ही डेस्क आणि कारमध्ये पण स्थापना करू शकता. डिटेलिंग पेटंट रजिस्टर या मूर्त्या आहेत. ह्याचं डिटेलिंग
गिफ्ट देण्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. विठ्ठल रखुमाई पण सुंदर आहेत.
अतिशय सुंदर आणि अशा बोलक्या वाटतात.
या कापूरदाण्यामध्ये एकाच कापूरदाण्यामध्ये मल्टी कलर्स आहेत, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या कलरची कापूरदाणी घ्यायची गरज नाही. स्मूथ कलर चेंज होणार, ब्लिंकिंग होणार आणि परत तुम्हाला जो आवडता कलर पाहिजे तो ऑन ऑफ स्विच करून तुम्ही ऑपरेट करू शकता.
काय प्राइस आहे त्यांची?
400 रुपये प्राइस आहे. कोणताही तुम्ही मॉडेल परचेस करू शकता. मार्बलमध्ये आहे आणि टफनमध्ये आहे आणि मोझॅक्स मॉडेल्समध्ये आहे.
हे पण खूप सुंदर आहे.
हे प्रीमियम क्लासचा वटवृक्ष आहे, 16 इंच आहे. हे तुम्हाला 4000 रुपयामध्ये येणार आहे विथ मूर्ती सोबत.
अच्छा, आणि हे वेगळंच वाटतंय काहीतरी.
हे सोलार कंदील आहेत. हे सोलारने तुम्ही चार्ज करू शकता.
अच्छा, कंदील आहेत.
इथे सोलार प्लेट दिली, 2000 mAh ची लिथियम बॅटरी आहे. नाईट लॅम्प, स्टडी लॅम्प आणि इमर्जन्सी लॅम्प म्हणून तुम्ही ऑपरेट करू शकता. त्याची किंमत 700 रुपये.
फक्त कलर वेगवेगळे आहेत, प्राइस सेम आहेत ना सगळ्यांच्या या?
येस, प्राइस येस. तुम्हाला ॲक्वा ग्रीन, व्हाईट आणि रेड ऑप्शन दिलेले आहे. हा एक लुक वाईज अजून एक सोलार आणि चार्जिंग वाला कंदील आहे. याच्यामध्ये बॉम्ब व्हाईट आहे पूर्णपणे.
त्याची प्राइस किती आहे?
हा 600 रुपयाला कंदील तुम्हाला मिळणार.
600. हे काय आहे बाजूचं?
हा सोलार मोशन्स लॅम्प आहे. हा सोलारवरती चार्ज होणार आणि रात्र झाल्याच्या नंतर हा मोशन्सवरती हा ऍक्टिव्ह होणार आहे. म्हणजे समजा अंधार झाला आणि तुम्ही समोर आले, आता मी ह्याच्यासाठी अंधार देतोय, तर या प्रकारे हा ग्लो होणार आहे.
अच्छा, सुंदर आहे.
म्हणजे मोशन्सवरती ऑपरेट होणार आणि तुम्ही गेल्यानंतर ऑटोमॅटिक हा बंद होणार. म्हणजे तुम्ही तुमच्या कंपाऊंड वॉलला, तुमच्या एंट्रन्स गेटला हा तुम्ही इन्स्टॉल करू शकता आणि सोलारवरती चार्ज झाला की रात्री ऑटोमॅटिकली तो ऑन होत.
बंद होणार.
ह्याच्यामध्ये मॉडेल्स पण आहेत. हा एक लॉंग मी तुम्हाला मॉडेल दाखवला आणि हा बल्ब शेपमध्ये तुम्हाला हा एक मॉडेल दाखवतो.
हे शेप खूप छान आहे हा.
येस, आता चार्जिंग नाही आहे, हा चार्ज करावा लागेल.
वाव. अच्छा, चार्जिंग नाही आहे ह्याची. आणि ह्या रांगोळ्या आहेत ना,
या MDF चे छाप स्टेन्सिल्स रांगोळ्या आहेत ज्या ह्याच्यामध्ये 200 रुपयामध्ये 8 पीसेस येणार ह्या 3 इंचाच्या आणि ह्या 100ला 2 येणार तुम्हाला.
ह्या काय प्राइस रेंजने चालू होतात? हा, अच्छा, या 100ला 2.
येस
सुंदर, खूप छान आहे. आणि आत्ता खूप कमी आहे इथे एक्झिबिशन मध्ये, शॉपमध्ये भरपूर कलेक्शन आहे हो ना.
येस, आमच्याकडे नाईट लॅम्प पण एक चांगला आहे. आणि हा एक आहे अगरबत्तीचा स्टँड आहे. हा देवघराची शोभा वगैरे वाढवणं एकदम युनिक आहे. हा पण तुम्ही गिफ्टिंग देऊ.
क्रिस्टल मध्ये, वाव, मस्त,
डायमंड क्रिस्टल गोल्ड प्लेटिंग Jaipur collections मध्ये.
सुंदर.
अरोमा ऑइल पण माझ्याकडे पूर्णपणे गिफ्ट पॅकिंगसाठी आहे. 150 रुपयाची एक बॉटल आहे. तुम्ही जर पूर्ण पॅकेट जर घेतलं तर तुम्हाला 950 रुपयाला ही पूर्ण पॅकेट मिळणार.
950ला पूर्ण. किती बॉटल आहे?
पूर्ण बॉक्स 8 बॉटल आहे, म्हणजे 1200 रुपयाचं पूर्ण कॉस्टिंग होतं, पण 950 पण तुम्हाला देऊ शकतो.
8 ना? 8 बॉटल आहेत. असं खूप छान कलेक्शन या स्टॉलवरती आहे. आणि आपण जर शॉपला भेट दिलीत ना तर याच्यापेक्षा सुद्धा जास्त कलेक्शन आपल्याला पाहायला मिळेल.
खूप सुंदर आहे.
अजून एक चांगला तुम्हाला प्रोडक्ट दाखवतोय. हा वॉटर मॅजिक फाउंटन आहे. ह्याच्यामध्ये इनबिल्ट वॉटर आहे, पाणी असं फ्लो होत राहणार. पण अजून एक त्याचं महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की हा इनबिल्ट ब्लूटूथ स्पीकर आहे, म्हणजे तुम्ही मोबाईलने कनेक्ट करून तुमच्या मोबाईलची गाणी याच्यामध्ये पण प्ले करू शकता आणि त्या गाण्याच्या टेम्पो म्युझिक्सवरती तो वॉटर फाउंटन ऑपरेट होणार आहे. ह्याची प्राइस तुम्हाला 1100 रुपयाला एक पीस येणार आहे. हे तुम्हाला समोर दिसतं ते मिनिएचर किचन्स आहेत. आपण जे स्वीट चाट वगैरे खातो ना बाहेर, तर हे तुम्हाला बघा डिशमध्ये गुलाबजामुन ठेवलेले असे दाखवलेले आहे, जे पूर्णपणे किचन आहे गोल्ड प्लेटेड. खाली तुम्हाला जिलेबी दिसते, एकदम द्रोण बाउलमध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे मोतीचूर लड्डू आहेत. त्याच्यानंतर आपला समोसा याच्यामध्ये दाखवलं गेलेलं आहे. नंतर आपण जी बिस्किट्स लहानपणापासून खात आलो ते चहा आणि बिस्किट कूलरमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. इथे मूगभजी दिसते तुम्हाला दिसते. साईडला आपल्याला रसमलाईचा पूर्णपणे प्लेटमध्ये दाखवलाय.
सगळं गोडधोड मिळेल.
सर्वांची लाडकी काजू कतली पण तुम्हाला इथे दिसणार आहे किचनसाठी. ढोकळा इथे तुम्हाला दिसतोय आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे गुलाबजामुन असा कट पीस तुम्हाला दिसतो, जो ॲक्युरेट त्याचा कलर वगैरे तुम्ही बघू शकता.
ढोकळा. याची प्राइस काय आहे? प्रत्येकाची वेगवेगळी आहे का?
त्याचं बॉक्स पॅकिंग नाही, सेम प्राइस आहे सगळ्यांची.
हा,
बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला गिफ्टिंग करू शकता आणि याची प्राइस 300 रुपये with courier shipping free charges per piece 300 रुपयामध्ये.
पर पीस 300 रुपये. अच्छा,
माझ्याकडे बाथरूम डोर मॅट्स पण एकदम हायर क्वालिटीचे आहेत, 5D डिझाईन्समध्ये आहेत, जे अँटी स्किड आहे, वॉशेबल आहे, सुपर वॉटर ॲब्झॉर्बेंट आहे आणि तुम्ही याचा वापर किचन मॅट म्हणून तुम्ही वापर करू शकता आणि बाथरूम डोरच्या बाहेर तुम्ही ठेवल्यानंतर त्याचा लुक पण 5D design attractive तुम्हाला दिसणार आहे. 500 रुपयामध्ये 2 पीसेस आहेत. ब्रह्मांड कलेक्शन 8668743625 या नंबरवरती फक्त तुम्ही हाय व्हॉट्सअप करा, तुम्हाला माझ्या शॉपचा ॲड्रेस, प्रॉडक्टचे कॅटलॉग्स आणि फेसबुक पेज लिंक सर्व तुम्हाला मिळेल.
thank you.
Morya exhibition चालू आहे Scout Hall, Shivaji Park, Dadar West या ठिकाणी. हे एक्झिबिशन 29 डिसेंबर 2024 पर्यंत आहे. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9. या एक्झिबिशनमध्ये या दादांचा स्टॉल आहे, तिथे हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आपण ऑनलाईनही ऑर्डर करू शकता किंवा शॉपलाही व्हिजिट करू शकता.
तर मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ. ऑर्डरसाठी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, शॉपचा ॲड्रेस दिलेला आहे, तसंच व्हिडिओमध्ये सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे. त्या नंबरवरती आपण नक्कीच ऑर्डर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.